तर नमस्कार मित्रांनो, जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की 1 एप्रिल 2024 पासून आता फायनान्शियल जे काही आर्थिक वर्ष आहे ते सुरू झालेले आहे. तर या आर्थिक वर्षामध्ये काय महत्त्वाचे बदल महाराष्ट्र सरकारने तसेच भारत सरकारने ते केलेले आहे. तर 1 एप्रिल 2024 पासून असे कोणते महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे त्याची झेड टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो आर्थिक वर्षामध्ये खूप असे मोठ्या प्रमाणाचे बदल इथे घडण्यात आलेले आहे, जे की तुम्हाला माहित असणे आवश्यक आहे. ही जर बाब तुम्हाला जर माहित असेल तर तुमचं भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारचं नुकसान इथे होणार नाही. तर हे महत्त्वाचे 1 एप्रिल 2024 पासूनचे महत्त्वाचे अपडेट काय, बदल काय, त्याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो 1 एप्रिल 2024 पासून महत्त्वाचा बदल म्हणजे NPS साठी नियम. NPS म्हणजेच नॅशनल पेन्शन स्कीम. ही महत्त्वाची स्कीम महाराष्ट्र भारतामध्ये राबविली जाते. तर Pension Fund Regulatory and Development Authority यांच्याकडून NPS गुंतवणूकदारांना सायबर फसवणुकीपासून वाचवण्यासाठी आधारवर आधारित 2 फॅक्टर व्हेरिफिकेशन प्रक्रिया सुरू करणार आहे. हे सर्व पासवर्ड आधारित युजरसाठी अनिवार्य असणार आहे. आता मित्रांनो सध्या तुम्हाला माहित असेल की जे काही मोठ्या प्रमाणात सायबर हल्ले होत आहेत ते रोखण्यासाठी हा महत्त्वाचा बदल इथे करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो NPS मधून जर तुम्हाला पैसे विड्रॉल करायचे असेल तर यामध्ये 2 फॅक्टर व्हेरिफिकेशन असणार आहे, म्हणजेच आधार व्हेरिफिकेशन असणार आहे. त्यामध्ये तुमचा थंब इम्प्रेशन तसेच OTP verify इथे केला जातो, तेव्हाच तुमचा जो काही लॉग इन असेल, पैसे असतील ते विड्रॉल केले जातील. तर हा महत्त्वाचा बदल इथे 1 एप्रिल 2024 पासून महत्त्वाचा बदल इथे करण्यात आलेला आहे. यानंतरचा म्हणजे SBI credit कार्डमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर SBI credit कार्डमध्ये काय बदल केला आहे, तर काही विशिष्ट कार्डवर रिवॉर्ड पॉईंट्स देण्यात येणार नाही. यामध्ये AURUM, SBI card elite, SBI card elite advantage आणि SBI card plus यांचा समावेश आहे. तसेच काही क्रेडिट कार्डवर रेंट पेमेंट केल्यास मिळणारे रिवॉर्ड पॉईंट हे 15 एप्रिल 2024 पासून बंद होतील. आता ज्यांच्याकडे SBIचं क्रेडिट कार्ड असेल तर त्यांच्यासाठी ही माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की SBIच्या काही क्रेडिट कार्डवर जे काही रिवॉर्ड्स पॉईंट आहे ते आता भेटणार नाही, ही बाब त्यांना इथे लक्षात घ्यायची आहे. या संपूर्ण कार्डवरचे जे काही रिवॉर्ड पॉईंट्स आहेत ते आता निष्क्रिय करण्यात आलेले आहे. तसेच जे काही तुम्हाला रेंट पेमेंटवर आता सध्या रिवॉर्ड दिले जात होते ते आता 15 एप्रिल 2024 पासून भेटणार नाही, ही पण बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. हा महत्त्वाचा बदल SBI बँकेमार्फत SBI credit कार्डमध्ये करण्यात आलेला आहे. यानंतरचा बदल म्हणजे ओला मनी वॉलेटसाठी नियम. तर ओला मनी तुम्हाला माहीतच असेल, तर 1 एप्रिल 2024 पासून 10,000 रुपयाच्या कमाल वॉलेट लोड मर्यादेसह पूर्णपणे छोट्या PPI वॉलेटवर स्विच होणार आहे. कंपनीनं आपल्या ग्राहकांना या संदर्भात मेसेज करून इथे माहिती दिलेली आहे. यानंतरचा महत्त्वाचा अपडेट म्हणजे ICICI bank lounge ॲक्सेसरीसाठी नियम. तर 1 एप्रिल पासून 3 महिन्यात ग्राहकांना किमान 35,000 रुपये खर्च करावे लागतील. यानंतरच त्यांच्यासाठी पुढील तिमाहीसाठी एअरपोर्ट लाउंज आणि ॲक्सेस अनलॉक केले जाईल. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला जर पुढील महिन्यासाठी तिमाहीसाठी एअरपोर्ट लाउंज ॲक्सेस अनलॉक करायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रत्येक महिन्याला 35,000 रुपये खर्च करावा लागेल. आता जे व्यक्ती विमानाने प्रवास करतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरू शकतो, ही माहिती महत्त्वपूर्ण ठरू शकते, कारण की त्यांना आता महिन्याला 35,000 रुपये खर्च केले तरच पुढील 3 महिन्यासाठी एअरपोर्ट लॉज आणि ॲक्सेस अनलॉक इथे भेटणार आहे. यानंतर येस बँक यांच्याकडून महत्त्वाचा अपडेट करण्यात आलेले आहे. तर येस बँक लॉन्ज ॲक्सेससाठी नियम काय बदलले आहेत? तर बँकेच्या म्हणण्यानुसार पुढच्या 3 महिन्यात सर्व ग्राहकांना लाउंजमध्ये ॲक्सेस मिळविण्यासाठी किमान 10,000 रुपये खर्च करावे लागतील. जर मित्रांनो तुमचं येस बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला विमानाने प्रवास करायचा असेल आणि त्यामध्ये लॉजचे ॲक्सेस मिळवायचे असेल तर तुम्हाला आता प्रत्येक महिन्याला किमान 3 महिन्यामध्ये कमीत कमी 10,000 रुपये खर्च केले असले पाहिजे, तरच तुम्हाला इथे लॉजचे ॲक्सेस तुम्हाला ते दिलं जाणार आहे. हा महत्त्वाचा निर्णय बदल येस बँक यांच्याकडून करण्यात आलेला आहे. तर हे महत्त्वाचे असे काही बदल इथे भारत सरकारने 1 एप्रिल 2024 पासून या आर्थिक वर्षामध्ये केलेले आहेत. तर हे महत्त्वाचे बदल तुम्हाला कसे वाटले, तुम्हाला याबद्दल काय वाटतं त्याबद्दल नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.